दिलीप कोल्हे यांचे बचत गटातील कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काढले.
गृहराज्यमंत्री योगेश रामदास कदम हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी शिवसेनेचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या निवासस्थानी भेट देऊन तेजस्विनी महिला उद्योग समूहातील बचत गटाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या उत्पादित वस्तूंची पाहणी केली. प्रारंभी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे दुसरे युनिट उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे येथे भेट दिली. यावेळी शिवसेनेचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी माहिती दिली. हा उद्योग पाहिल्यानंतर गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी बचत गटातील महिलांसाठी असाच उद्योग सिंधुदुर्ग येथे सुरू करण्याची इच्छा दिलीप कोल्हे यांच्याजवळ व्यक्त केली. त्याला लागलीच दिलीप कोल्हे यांनी सकारात्मक दाखवत संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासित केले. यानंतर विष्णू मिल चाळ सुभद्रा नगरी येथील गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी चाळींची पाहणी केली. मिल कामगारांच्या अडचणी जाणून घेतल्या. योगेश कदम यांच्या चर्चेनंतर कामगारांना एक आशेचा किरण निर्माण झाला. रेल्वे स्टेशन शिवसेना रिक्षा स्टॉपच्या वतीने मंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्रवाशांची होणारी गैरसोय याची माहिती त्यांनी जाणून घेतली. त्यावर उपाययोजना लवकरच करण्याचे आश्वासित केले. यानंतर त्यांनी तेजस्विनी महिला उद्योग समूहातील बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित करणाऱ्या सर्व मालांची पाहणी केली. यामध्ये त्यांनी विशेष करून सुबक मूर्त्या, महिलांनी हाताने बनवलेले पापड, चाळणी, झाडू, खराटे, फिनेल, अगरबत्ती, धूप याचे विशेष कौतुक केले. याविषयी असणाऱ्या बाजारपेठेची माहिती आवर्जून जाणून घेतली. चाळीतील कामगारांच्या घराची झालेली दुरावस्था याची माहिती देऊन मंत्रालय स्तरावर असणारा कामगारांच्या चाळीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे कामगारासमवेत पाठपुरावा करण्याची मागणी शिवसेनेचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे केली.
एक जिद्द, चिकाटी आणि याला काय ते पुढाऱ्यासारखं उगाच चार फोटो दिले पेपरला, बातम्या मोठ्या टाकायच्या. अकरा वर्षात आम्ही कधी असं केलं नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे काम हे जोखमीचं आहे, अंगावर घेऊन करावं लागतं तर संस्था उभा राहते. ते करत असताना ज्यावेळेला मिल बंद पडली साहेब पंच्याऐंशी मध्ये ह्या चाळी आम्ही गृहनिर्माण संस्था करून कामगारांच्या नावाने केले. सहा हजार रुपयाला आम्हाला हे घर पडलेले. आज अशा अवस्था झाली, टक्के ॲडिट करून महानगरपालिकेने आम्हाला नोटीस दिली किंवा तुम्हाला दरवर्षी नोटीस देतो, परंतु ह्या वेळेला टक्के ॲडिट करून तुम्हाला नोटीस देतोय. इतक्या मोडकळीस आलेली तुमचे घरं आहेत, त्यासाठी तुम्ही काहीतरी पर्याय करा. गेले चार वर्ष झाले, ज्या वेळेला आम्ही कलेक्टरला भेटलो, महसूलला भेटलो, भूमी लेखापालला भेटलो, त्यांनी म्हणायचं लावलंय कोण भेटू, भूमी लेखापालने. मग त्यांना काढायला सांगा ना, मी कलेक्टर म्हणून माझ्याकडे काय आहे म्हणले तुमचं. अशाच तीन वर्ष गेले. मग हे प्रकरण आमचं विभागीय आयुक्तांकडे गेलं आणि आम्ही आमचं म्हणणंच होतं की आम्ही ज्यावेळेला चाळ घेतली त्यावेळेला सत्ता प्रकार भेटू नव्हता.
तर तेवढं एक आपल्याला विनंती आहे आमची की आपण माननीय शिंदे साहेबांची बैठक घेऊन हा एक आमचा प्रश्न सोडवला तर आम्हाला कामगारांना राहतो दोनशे साठ स्क्वेअर फूटमध्ये आणि आम्ही देणार आता पाचशे स्क्वेअर फूट ती मोफत. मोफत म्हणजे राहिलेला एफ एस I जो आहे तो बिल्डरला देणार आहे आणि एक रस्तामध्ये पलीकडे स्टेशन आहे. तर तेवढे एक विनंती मी करतो, तुमचा आता जास्त वेळ घेत नाही. मी मुंबईला येऊन बाकीचं काय सांगायचं असेल ते मी सांगेन.
शिवसेनेचे नेते दिलीप कोल्हे यांनी बंद पडलेल्या गिरणी कामगारांच्या हाताला काम देण्यासह महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार निर्माण करून दिला. यांचे कार्य कौतुकास्पद असून त्यांचा आदर्श आजच्या युवकांनी घ्यावा. यासह बंद पडलेल्या गिरणी कामगारांच्या चाळीच्या घराचा प्रश्न उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून तात्काळ मार्गी लावू असे आश्वासन गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी आपल्या भाषणातून दिले.
आज अकरा वर्ष मेहनतीने त्याने महिलांना ताकद देण्याचं जे काम इथे केलं आहे, कदाचित पहिल्यांदा कोणतरी म्हणजे आपण मंत्री स्थानिक आपण होतातच, परंतु बाहेरनं कोणतरी मंत्री पहिल्यांदा ते सगळं बघायला आले म्हणून कदाचित त्यांच्यामध्ये जास्त उत्साह असावा. पण नक्कीच त्यांचं मनापासून मी कौतुक करतो, सगळ्याच महिलांचं मी मनापासून कौतुक करतोय. शासनाच्या योजना अनेक येतात, परंतु त्या काही जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्या महिलांपर्यंत पोहोचत नाही. परंतु अपवाद मला आज सोलापूरमध्ये पाहायला मिळतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि ह्या सगळ्या आपण लहान सहान वस्तू बनवत आहे खऱ्या, राहणीमानामध्ये जीवनमानामध्ये आपल्या रोजच्या वापरामध्ये येणाऱ्या या सगळ्या वस्तू आहेत, परंतु ह्या ज्या उच्चभ्रू इमारतींमध्ये या ज्या वेळेला वस्तू पोहोचतात त्या नेमक्या बनतात कुठे ह्या त्या लोकांना काय माहिती नसतं. परंतु आज आम्हाला देखील तो अनुभव पाहायला मिळाला. ह्या योजना जरी आपण महिलांपर्यंत पोहोचवल्या, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण ज्या ताकदीने प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवली त्याच ताकदीने ह्या सगळ्या योजना देखील आपण पोहोचवल्या पाहिजेत. आणि त्यासाठी नक्कीच आमची ताकद ही आपल्या पाठीशी कायम उभी आहे. आज सोलापूरचा दौरा माझा पहिल्यांदा झालेला आहे मंत्रिपद स्वीकारल्याच्या नंतर, परंतु मी काही हा शेवटचा दौरा नसणार आहे, मी आता येत राहीन आणि आपल्याला जी गरज लागेल, जी ताकद लागेल शासनाची तुमच्या सर्वांच्या पाठीशी उभी करेल. चांगल्या कामासाठी नेहमी मी आपल्या सोबत आहे, नेहमी तत्पर आहे. माननीय eknath shinde साहेबांनी आम्हाला आदेशच दिले की आपल्याला संघटना वाढीसाठी काम करत असताना ह्या शासकीय योजनांवरती देखील आपल्याला काम करायचं आणि आपल्या सर्व महिलांचं मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
यावेळी माजी नगरसेविका तथा तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या संस्थापिका मंगला कोल्हे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, शिवसेना नेते नाना साठे, शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख जयश्री पवार, शिवसेना नेत्या सुनंदा साळुंके, मागासवर्गीय महिला आघाडी प्रमुख माधुरी कांबळे, वैद्यकीय सेनेचे शहर समन्वयक जवाहर जाजू, उपशहर प्रमुख धनंजय सुतार, किशोर चव्हाण, अर्जुन शिवसिंगवाले, श्रीकांत बनने, अल्मेराज आबादी राजे, प्रियंका कोल्हे, मोनाली कोल्हे, मंगल डोंगरे, कविता चव्हाण, वंदना जाधव, राधा जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम राहुल काटे, नवनाथ भजनावळे, रणजित कोल्हे, आरिफ निगेबान, कादर जमादार, मंगेश डोंगरे, रोहन उडानशिव, आतिश चव्हाण, गणेश भोसले, सतीश मस्के, बाळू यादव, बाळासाहेब सुरवसे आदींसह तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या महिला आणि जय महाराष्ट्र तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.